खरीप हंगामाच्या तयारीची कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. येणाऱ्या हंगामाचे नियोजन म्हणून शेतकऱ्यांनी रासायनिक खते व बियाणे खरेदी करता कृषी केंद्रामध्ये लगबग होताना दिसत आहे. दर्यापूर हा कोरडवाहू व खारपान पट्टा म्हणून ओळखला जातो. कपाशी हे येथील मुख्य पीक आहे. नवीन कपाशी बियाणे खरेदी करणे व त्यासंबंधी माहिती घेण्यासाठी कृषी केंद्रामध्ये मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. यापूर्वी पारंपरिक बियाणाचा तुटवडा बघता शेतकऱ्यांनी याला पर्याय म्हणून स्विफ्ट या वाणीची निवड केल्याचे दिसून येत आहे. राशी या कंपनीचे स्विफ्ट हे वाण खास करून कोरडवाहू व खारपान पट्ट्याकरिता विकसित केले आहे. या वाणाचे वैशिष्ट्ये असे की या वाणावर कीड व रोगांचा प्रादुर्भाव अतिशय कमी प्रमाणात होतो. त्यामुळे शेतकऱ्याच्या फवारणीचा खर्च हा सुद्धा कमी होतो. तसेच हे मध्यम कालावधीचे वाण असल्याने बोंडअळीची शक्यता फार कमी प्रमाणात आढळते. याच वाणाचे आणखी एक वैशिष्ट्ये सांगायचे झाले तर या वाणाचा जिनिंगमध्ये रुईचा उतारा उत्तम निघतो. त्यामुळे शेतकऱ्यांना कापसाचे पूर्ण भाव मिळतो. मागील वर्षी या व्हरायटीचे कोरडवाहू उत्पादन एकरी चौदा ते बावीस क्विंटल इतके झाले आहे. लेहेगाव, गायवाडी, नाचोना, माऊली व तालुक्यातील अन्य गावातील शेतकऱ्यांनी राशीचे स्विफ्ट नऊशे एकाहत्तर हे कपासी वाण लावून त्यांना तब्बल एकरी चौदा ते बावीस क्विंटल प्रमाणे उत्पन्न झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता दर्यापूर तालुक्यातील अजित एकशे पंचावन्न हे बियाणे उपलब्ध नसले तरी मात्र राशीचे स्विफ्ट हे लागवड करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल, असे आवाहन सुद्धा कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. दर्यापूर शहरातील श्रीराम कृषी केंद्रासह अन्य कृषी केंद्रामध्ये हे व्हेरायटी उपलब्ध आहेत.
आता राशीचं जे स्विफ्ट बियाणं आहे, राशीच्या अजूनही जाती आहे, पण जे स्विफ्ट नावाचं बियाणं आहे हे म्हणजे एकदम ह्या ख काळ्या जमिनीसाठी, या खारपट्ट्यासाठी तर मला एकदम उत्तम असं वाटतं. त्याचं कारण असं आहे की मागच्या वर्षी मी लावलेलं होतं, तर दोन एकरामध्ये साधारणतः पंचवीस क्विंटलच्या आसपासमध्ये कापूस झालेला आहे त्याच्यामध्ये. मग हे आणि इतकं सोयीचं आहे ते की अर्ली आहे थोडं बाकी व्हरायटीच्या तुलनेमध्ये. आणि आज जे बाजारामध्ये परिस्थिती गोंधळाची निर्माण झालेली आहे शेतकऱ्यांची, की नुसता पर्टिक्युलर बियाण्यासाठीच शेतकरी आग्रह धरून बसलेले आहेत. असं न करताना मी तर असा एक सल्ला देईल शेतकरी बांधवांना की त्यांनी स्विफ्ट राशीच्या स्विफ्टच्या जातीला प्राधान्य द्यावं. त्याचं कारण असं आहे की एक तर अर्ली आहे, त्याच्यामुळं बोंड खूप मोठा आहे, पिकिंगला खूप छान आहे आणि शेतही लवकर खाली होतं, जवळपास एक पंधरा वीस दिवसाच्या कालावधीच्या आधी, आणि ॲव्हरेज साधारणतः तेवढेच आहे, बल्की जास्त आहे जर मॅनेजमेंट बरोबर झालं. आणि अलीकडे या बदलत्या वातावरणाच्या याच्यामध्ये तर अर्ली जेवढं असेल कुठली व्हरायटी, त्यातल्या त्यात कॉटनच ह्या व्हरायटी लेट असतात, तर अर्ली व्हरायटी केव्हाही फायद्याची राहणार आहे. आणि त्याच्यामुळं स्विफ्ट जी राशीची स्विफ्ट जात आहे ही कपाशीची जात एकदम उत्तम आणि चांगली अशी मला वाटते. कारण त्याच्यामध्ये जर दुसरा आपण त्याचा बायोमास पाहिला तर बायोमाससुद्धा चांगला होतो, की जेणेकरून जर आपण स्लॅशरनी स्लॅशिंग केलं हार्वेस्ट झाल्यानंतर आणि ते जर जमिनीमध्ये जर ते गेलं तर जमिनीचा दरवर्षी ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यालाही खूप मोठी मदत होणार आहे. आणि नेमकं आपलं या आपला हा जो काही आपला जुना गावरानी गहू वगैरे होता, ही पिकं कमी झाल्यापासून या खारपट्ट्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन शेतामध्ये पडतच नाही. आपण सडा काडी कचरा उचलून जाळून बाहेर फेकतो. तर ह्या जाती अशा आहेत की याचं जर आपण बरोबर बारीक स्लॅशिंग करून जर ते आपला हा ती जर पराठीचे तुकडे जमिनीमध्ये गा गाडल्या गेले तर त्याचासुद्धा फार मोठा फायदा मला यावर्षी दिसायला लागलेला आहे. तर स्विफ्ट राशी बियाण्याच्या बाबतीत मी शेतकऱ्यांना सल्ला देईल की जिथे कुठे उपलब्ध असेल त्यांनी इतरत्र इकडे तिकडे न पाठीमागे जाता ते बियाणं घेऊन घ्यायला हरकत नाही, म्हणजे जर मिळतच नसेल तर त्यांच्या आवडीचं बियाणं.
नाव काय आपलं?
माझं नाव डॉक्टर सुभाष काले. मी पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये अधिष्ठा म्हणून अधिष्ठाता म्हणून निवृत्त झालेलो आहे आणि माझं सगळं शेती संशोधनामध्ये सगळं कार्य केलेलं आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.